शिवछत्रपतींच्या नावानं जागर आपण केला पाहिजे हा विचार मनात धरून श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं ही व्याख्यानमाला सतरा, अठरा, एकोणीस असे सलग तीन दिवस सुरू राहणं म्हणजेच काहीतरी निश्चित चांगलं घडतं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत, यापेक्षा मोठं भाग्य मला वाटत नाही. त्यामुळे सर्वप्रथम मी संस्थेचे आभार व्यक्त करतो की दाजीसाहेब माननीय रोहिदासजी पाटील की त्यांच्या शिवायची मला वाटतं ही पहिली व्याख्यानमाला या ठिकाणी होते आहे. नाहीतर ते प्रत्येक व्याख्यानमालेला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असायचे, पण दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. पण त्यांनी जी ही व्यवस्था घालून दिलेली आहे, त्यांनी जे रोपटं लावलेलं आहे त्याचा वेलू कुठेतरी वाढत जातो आहे. आणि तो दिवा जर आपण काळोखामध्ये लावला तर काळोखालाही होणार नाही, त्यापेक्षा कितीतरी जास्त आनंद त्या दिव्याला होत असतो. म्हणजे दिव्याची गरज नेमकी कुठे आहे ओळखून आपण दिवा लावायचा असतो. आणि मला वाटतं विचारांचा सर्वत्र अंधकार जाणवण्याची परिस्थिती असताना अशा काळामध्ये हा विचारांचा दीप लावण्याचं काम कुणालजी पाटील आणि त्यांची संस्था करते आहे, याबद्दल विशेष कौतुक मला वाटतं. मित्र हो, खरं आपल्या इतिहासाबद्दल आपल्याला अभिमान वाटणं हीच महत्त्वाची बाब आहे. कारण इतिहासाबद्दल अभिमान वाटण्यासाठी आपल्याला तो इतिहास आधी वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो आणि खरं तर अभिमान वाटण्यासारखा तो असावा सुद्धा लागतो. पण म्हणून आपल्या इतिहासाचा नुसता अभिमान वाटूनही उपयोग नाही. त्या इतिहासाचे नुसते गोडवे गाण्यामध्ये काही अर्थ नाहीये. तो इतिहास नुसता वाचण्यात अर्थ नाही की डोक्यावर घेऊन नाचण्यात सुद्धा अर्थ नाही. अर्थ आहे तो इतिहास शिकण्यामध्ये, अर्थ आहे त्या इतिहासानं दिलेली शिकवण अंगीकारण्यामध्ये. आणि तो इतिहास जर छत्रपती शिवरायांनी घडवलेला दैदिप्यमान असा इतिहास असेल तर त्याच्याविषयी नुसता अभिमान बाळगण्याचा तुम्हाला आणि मला अधिकारच नाही. तर त्या इतिहासाची पारायण करून, तो स्वीकारून, स्वाभिमानी होऊनच इतिहासाबद्दल अभिमानी होण्यामध्ये अर्थ आहे. पाठीवरचा इतिहास पुसला जाऊ शकतो, कागदावरचा इतिहास फाडला जाऊ शकतो, पण इथल्या सगळ्या माणसांच्या काळजावरती छत्रपतींच्या पराक्रमाचा जो इतिहास कोरला गेला आहे तो कधीच मिटवला जाऊ शकत नाही. आणि त्याच काळजावरती कोरलेल्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासातून प्रत्येक दिवशी, प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी प्रेरणा मिळत राहावी असं छत्रपती शिवरायांचं चरित्र आहे. हे शिवचरित्र आहे आणि म्हणून ते वारंवार वारंवार आठवण्याची आवश्यकता आहे. ते यासाठी अहो एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला जन्म आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला मृत्यू, फक्त पन्नास वर्षांचं आयुष्य आहे. पण साडेतीनशे वर्षानंतरही आणि येणाऱ्या कित्येक पिढ्यांची सुद्धा प्रेरणा म्हणून तुमच्या माझ्या समोर हे आयुष्य उभं आहे. तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये हे आयुष्य उजळून निघालंय. या आयुष्याची कीर्तिरूपी मशाल अजून सुद्धा पेटलेली आहे आणि अंधारलेल्या वाटेवरती हे आयुष्य तुमच्यासाठी माझ्यासाठी प्रकाशाची वाट निर्माण करताय. कारण हे आयुष्य मला सांगते तुम्ही नियोजन करा, हे आयुष्य मला सांगते तुम्ही ध्येय ठरवा, हे आयुष्य मला सांगते तुम्ही निष्ठा बाळगा, हे आयुष्य मला सांगते की आई वडिलांच्या स्वप्नांचा ध्यास, हे आयुष्य शिकवतंय आत्मविश्वास, हे आयुष्य सांगते ठेवा धैर्य, आणि हे आयुष्यच आहे की जे आम्हाला सांगते तुम्ही गाजवा शौर्य. म्हणून छत्रपतींच्या पराक्रमी आयुष्यासमोर नतमस्तक होताना त्यांच्या विचारांचा आदर्श आपल्याला घ्यावा लागेल आणि पुढच्या पिढ्यांना सुद्धा तो सांगावा लागेल की अरे, छत्रपतींच्या नावाचा बेबीच्या देठापासून जय जयकार आपण करूच.